सागर शिराळकर अण्णा आलेत का? ग्रामपंचायत सदस्य.
आला असाल तर आपण आत या. सर्व फेटे व्यवस्था त्यांच्या वतीने आहे. सर्व देणगीदारांचा सत्कार माननीय सागर शिराळकर, सदस्य ग्रामपंचायत वाकुर्डे खुर्द, बॉम्बे फॅशन कुर्णे गल्ली. आम्हाला या बाजूला मात्र अक्षय मोहितेचा कब्जा आहे. बघण्यासारख्या कुस्त्या दोन चालू झालेल्या आहेत. तिला कुमार पाटील आणि अमर पाटील कुस्ती लागलेली आहे.
पहिलं मैदानाचे आणि आमचे मार्गदर्शक मान्य श्री तानाजी लक्ष्मण जाधव आप्पा, माजी डेप्युटी कलेक्टर मुंबई यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा.
दोन आटापटीच्या कुस्त्यात पत्रकार मित्र सतर्क राहा, फोटोग्राफर सतर्क राहा, पंचमंडळी मात्र फिरत राहा. तिकडे अक्षय मोहिते आक्रमक होतोय. त्याच तोलामोलाचा भला दांडगा प्रदीप ठाकूर. आत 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 कुस्ती घ्या, आत कुस्ती घ्या. बाजूला गेला कुस्तीचा निकाल नाही. चला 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 आत चला. जगन्नाथ ढेकळे साहेब आपण गेट वरती या.
माजी डेप्युटी कलेक्टर मार्गदर्शक तानाजी लक्ष्मण जाधव आप्पा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय आणि सुभाष दादा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर जगन्नाथ टेकळे साहेब यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. वस्ताद भिकू तात्या, आपण इकडे स्टेजवर यायचं आहे. भिकू तात्या.
आंतरिक बुद्रुकचे सुपुत्र सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. जगन्नाथ ढेकळे साहेबांचा सन्मान संपलेला आहे. तिकडे अक्षय मोहितेचा मात्र कब्जा आहे. भिकू तात्यांचा सुद्धा सत्कार करून घ्या. संपत जाधव आपण आता संपत जाधव. सुंदर कुस्ती त्या बाजूला अक्षय मोहिते आक्रमक झालेला, सिंगल लेसन लावलेला आहे. त्याला एकेरी कट सुद्धा म्हणतात. तिथंच नागपट्टी लावतोय. नागाचं इटो इटो होत तसं इटो झालेला आहे.
पत्रकार मंडळी सतर्क करा, फोटोग्राफर सतर्क करा. ऑलिम्पिकवर बंडा पाटील मामा पण आज चला, आनंदराव पाटील मिस्त्री आपण आज चला. संपत भाऊ राहुल जाधव आपला इथे सन्मान होतोय. सुदाम पाटील आपण आत या, सुदाम पाटील, दिलीप पाटील सरपंच अंत्रे आपण आत या. गणपतराव माने आप्पा वाकुर्डे खुर्द बुद्रुक आपण आत या. गणपतराव माने आप्पा, उदय माने, शिवाजी लाड आपण आत या. उपमहाराष्ट्र केसरी शिवाजी लाड, संपतराव शिवाजी लाड आबाद येतात. बंडा मामा चला. आनंदराव पाटील. काम झालेली मंडळी मात्र बसा. त्या बाजूला माती घालण्याचं काम चालू झालेलं आहे.
मारुती बसणे मारा.
उपमहाराष्ट्र केसरी शिवाजी लाड आबा पण आत या.
कार्यक्रम नियोजन अध्यक्ष, हा अध्यक्ष.
आणि दोनच मिनिटात मातोश्री पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन अरे आंतरिक खुर्दचे विद्यमान सेवा सोसायटी चेअरमन उत्तम पाटील कुटुंब मैदानाला नसता पण आज आला आत या.
नाही नाही अध्यक्ष मारुती बसणे.
उत्तमराव पाटील आपल्याला विनंती, आत या. आणि इकडे अक्षय.